वेगाने रेल्वे धावत असताना अचानक ब्रेक दाबल्यास गाडी रुळावरून खाली घसरते का? जाणून घ्या सत्य. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. अचानक ब्रेक दाबल्यावर रेल्वे रुळावरून खाली घसरते का? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात फिरत असतात. जरा तर आज या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. रेल्वे ही कोट्यवधी लोकां लोकांची जीवनवाहिनी आहे. जगातील सर्वात मोठ्या रेल्वे सेवांमध्ये भारतीय रेल्वे चौथ्या क्रमांकावर आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात रेल्वे जाळ पसरलेलं आहे. भारतात सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत प्रवाशासाठी सर्वाधिक रेल्वेचा वापर होतो. रेल्वे हे केवळ भारतातच नाही तर जगातील बहुतेक देशांमध्ये कनेक्टिव्हिटीचे सर्वोत्तम साधन आहे. पण रेल्वेशी संबंधित अशा अनेक गोष्टी आहे जी लोकांना माहीत नाही. आज तुम्ही तुम्हाला भारतीय रेल्वेबद्दल अशी माहिती देणार आहे की जेव्हा तुम्ही याला कदाचित माहीत असेल. आपण अनेकदा रेल्वे रुळावरून घसरण्याच्या बातम्या ऐकत असतो. रेल्वेच्या चाकाने इमर्जन्सी ब्रेक दाबल्याने ट्रेन रुळावरून घसरते असंही एकदा तुम्ही ऐकलं असेल. पण खरंच अचानक ब्रेक दाबल्यावर रेल्वे रुळावरून खाली घसरते का? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात फिरत असतात. आज याच प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला देणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया खरं काय आहे ते. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की एमर्जन्सी ब्रेक लावल्याने ट्रेन रुळावरून खाली घसरते, पण हा गैरसमज आहे असे एका रेल्वे अधिकाऱ्याने म्हणणे आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत आपत्कालीन ब्रेकचा वापर केला जातो. जेव्हा लोको पायलट आपत्कालीन ब्रेक लावतात तेव्हा ट्रेनचा प्रत्येक चाकामध्ये ब्रेकिंग फोर्स समान असतो. सोप्या भाषेत सांगायचे तर ट्रेनच्या प्रत्येक चाकावर ब्रेक प्रेशर समान रीतीने लागू केले जाते, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत ब्रेक लावल्यास ट्रेन थांबते. आपत्कालीन परिस्थितीत ट्रेक रेल्वे चालकाचे इमर्जन्सी ब्रेक वापर केला तरी रुळावरून घसरण्याचा धोका नसतो. आता प्रश्न असा आहे की लोको पायलट नेहमी इमर्जन्सी ब्रेक का वापरत नाही? कारण ब्रेक न लावल्याने अनेकदा दुसरे ट्रेन दुसऱ्या ट्रेनला धडकते आणि माणसा माणसांनाही जीव गमवावा लागतो. बऱ्याच लोकांचा असाही दावा आहे की ट्रेन वेगाने प्रवास करत असताना ताबडतोब ब्रेक लावल्याने ट्रेन रुळावरून घसरू शकते. आता सोप्या भाषेत समजून घ्या की इमर्जन्सी ब्रेक लावल्यामुळे ट्रेन रुळावरून घसरली असती तर ट्रेनमध्ये इमर्जन्सी ब्रेक दिले गेले नसते. ट्रेनचे दोन्ही चाके आणि ट्रॅक धातूचे बनले आहे, ज्यामुळे दोघांमध्येही घर्षण खूप कमी असते.
ट्रेनचे वजन जास्त आहे, त्यामुळे ट्रेनला थांबवण्यासाठी अधिक जागेची आवश्यकता असते. जेव्हा ट्रेनचा लोको पायलट इमर्जन्सी ब्रेक लावूनही ट्रेन थांबवता तेव्हा गाडी काही अंतरावर जाऊन थांबते. अशा स्थितीत लोको पायलटला गाडीसमोर कोणी आले म्हणून गाडी थांबवता थांबवायची असेल तर त्या त्याला ते लांबूनच दिसणं आवश्यक आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.